सांगताय की एक अधिकारी भेटला होता IPS, तुम्ही पहिल्यापासून नाव
हां हां हां,
कोण IPS अधिकारी?
सांगितलं नाही तर IPS अधिकारी.
म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना. तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा, माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल.
कुठल्या पोलीस, कुठे स्टेशन डायरी, कुठल्या
बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला आहे?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, पोलीस
बीड. हो.
तुम्हाला ज्यावेळेस 10
स्टेशन
कोण भेटलं आणि कोणी
लाख रुपये आले त्यावेळेस
कधीची घटना आहे?
सांगितलेलं हे?
कधीची घटना आहे? हे सगळं कधी घडलंय?
बघा हे सगळे. अहो, मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या SPचं नाव आठवत नव्हतं. तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, IPS आणि IAS फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
तुमच्याकडे ऑफर आली एन्काउंटरची ना, ते कोणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
सन कधीचा कालावधी आहे?
कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
valmik karad यांना अटक केल्यानंतर 4 दिवसातच हे आलेले अधिकारी. हां, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील. तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात 4 लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना. माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात.
अरे बाबा, कोणी घुसलं?
मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा,
कुठे कुठे
कुठे, किती वाजता झाले,
व्हिडिओ टाकलाय मी सगळे.
काय काय झालंय घरातून
काल
काय झालं घरात?
काय असे काय पुरावे होते घरामध्ये?
चोरीला, काय काय गेलंय?
घटनाक्रम सांगा.
भरपूर भरपूर
काय काय पुरावे होते?
पुरावे पळवले का तुमचे?
पुरावे होते.
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडियासमोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्यासमोर इथं उतरलो.
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
कुठे मुंबईत?
मग जामीन होईल ना 2 महिन्याने, 4 महिन्याने, 6 महिन्याने, का जामीन होणार नाही?
अच्छा, पण तो.